सिन्नर शहरात नाविन्यपूर्ण आणि परिपूर्ण दालन म्हणजे Navrang kids and ladies wear. खास स्त्रियांच्या मनातील आवड निवडून अगदी आपल्यासाठी असंख्य ब्रँडेड फॅशनेबल डिझाईन्स ड्रेसेस घेऊन आलो आहोत. मनाला थक्क करतील अशा व्हरायटीज सिन्नरकरांसाठी त्यांच्या आवडीच्या फॅशनेबल डिझाईन्स कलेक्शन, युवतींसाठी लेटेस्ट फॅशनेबल व्हरायटीज उपलब्ध. स्त्रियांसाठी या चैतन्यदायी उत्सवाच्या काळात मनसोक्त निवडीचे स्वातंत्र्य शहरात कुठेही मिळणार नाही असे ड्रेसेस फक्त नवरंग लेडीज वेअरमध्ये. आमचा पत्ता नवरंग कलेक्शन, गणेशपेठ, सिन्नर.
सोमवार दिनांक एक नोव्हेंबर रोजी तालुक्यातील धोंडवीरनगर येथे माजी जिल्हा परिषद अध्यक्षा तथा विद्यमान सदस्या शीतल सांगळे यांच्या निधीतून युवा नेते उदय सांगळे यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले पुतळ्यासह चौकाच्या सुशोभीकरणाचा लोकार्पण पालकमंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते व भाजपाच्या नेता पंकजा मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. तालुक्यातील धोंडवीरनगर येथील रहिवाशांच्या मागणीचा विचार करून माजी जिल्हा परिषद अध्यक्षा तथा विद्यमान सदस्या शीतल सांगळे यांच्या निधीतून व शिवसेनेचे युवा नेते उदय सांगळे यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या आकर्षक पुतळ्यासह चौकाच्या सुशोभीकरणाचे काम पूर्णत्वास नेण्यात आले. त्याचा भव्य लोकार्पण सोहळा सोमवार दिनांक एक नोव्हेंबर रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. राजकारण विरहित या कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून भाजपाच्या माजी मंत्री भाजपाच्या नेत्या पंकजा मुंडे ह्या उपस्थित होत्या. तर सदरील कार्यक्रम राष्ट्रवादी पक्षाचे अन्न नागरी पुरवठा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार छगन भुजबळ यांच्या हस्ते संपन्न करण्यात आले. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेनेचे खासदार हेमंत गोडसे, माजी आमदार राजाभाऊ वाजे, नामदार बाळासाहेब क्षीरसागर आदींसह मान्यवर उपस्थित होते. मोठ्या उत्साहात संपन्न झालेल्या या लोकार्पण सोहळ्यास जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, धोंडवीरनगर ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंचांसह सदस्य व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, शिवसेना पक्षाचे तसेच भाजपा पक्षाचे जिल्हा कार्यकारिणीतील सदस्यांसह पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे औचित्य साधून एक छोटेखानी सभा घेण्यात आली. सभेत मान्यवरांनी आपले विचार जनतेसमोर ठेवले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
साहेब, आज दिवाळीचा पहिला दिवस आहे आणि खऱ्या अर्थानं आपण आणि ताईसाहेब या ठिकाणी उपस्थित असताना या दिवाळीचा आनंद आमच्या कायमस्वरूपी जीवनात अविस्मरणीय राहील असा हा दिवस आज योग या ठिकाणी घडून आलेला आहे. ताईसाहेब, गेल्या दीड वर्षापूर्वी महात्मा फुलेंचं स्मारक या ठिकाणी उभं राहिलं. कोरोनाचा काळ आला आणि या स्मारकाचं लोकार्पण हे त्या ठिकाणी दिवस हे लांबत गेले.
परंतु दिवस लांबूनही एक चांगला दुग्ध शर्करा योग आला की साहेब आणि ताई साहेब दोन्ही आज या ठिकाणी एकत्रित या कार्यक्रमासाठी येऊ शकले. खरं म्हणजे अतिशय व्यस्त कार्यक्रम असताना काल आदरणीय ताई या नांदूर शिंगोटे येथे लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या स्मारकाच्या पाहणीला आले असताना प्रचंड व्यस्त कार्यक्रम असताना ताईंनी सांगितलं की उद्या जर भुजबळ साहेब इथे येणार असेल आणि क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचं जर पुतळ्याचं उद्या अनावरण असेल तरी कितीही कार्यक्रम असले तरी मी वेळात वेळ काढून साहेबांसोबत येणार. आणि मी साहेबांनाही ज्यावेळेस विनंती केली की साहेब पंकजाताई देखील नाशिकमध्ये आहात आणि आपण जर दोन्ही एकत्र आला तर सिन्नर तालुक्यासाठी हा आनंद अतिशय मोठा असेल आणि खऱ्या अर्थानं तो दिवस आज या ठिकाणी उगवलेला आहे. आपल्याला माहिती आहे बांधवांनो की लोकनेते दिवंगत गोपीनाथजी मुंडे साहेब आणि भुजबळ साहेब हे एक अतूट असं मैत्रीचं नातं होतं. पक्षाच्या पलीकडे जाऊन या दोन्ही नेत्यांनी महाराष्ट्रात आणि देशामध्ये ओबीसींची चळवळ मजबूत करण्याचं काम हे सातत्यानं केलं. त्यामध्ये कधीही पक्षाच्या भिंती आल्या नाही. ओबीसी हा ओबीसी हा एक धागा धरून त्यांनी शैक्षणिक आरक्षण असेल, निवडणुकांमधलं आरक्षण असेल, नोकऱ्यांमधलं आरक्षण असेल, यासाठी जीवनभर अविरत त्या ठिकाणी संघर्ष सुरू ठेवला आणि आजही तो सुरू आहे. आणि म्हणून निश्चितपणानं आणि नेहमी सातत्यानं एक भूमिका घेतली की कुणाच्याही आरक्षणाला धक्का लागता नाही, मराठा समाज बांधवांना देखील आरक्षण मिळालं पाहिजे, परंतु माझा ओबीसी समाज हा देखील त्या मुख्य प्रवाहामध्ये आला पाहिजे, ही भूमिका सातत्यानं आदरणीय साहेब आणि मुंडे साहेब यांनी अविरत ठेवली. आज पंकजाताई देखील साहेबांच्या सोबत त्या ठिकाणी ओबीसीच्या मुद्द्यावर त्या ठिकाणी काम करताय. निश्चितपणानं आज महात्मा ज्योतिबा फुलेंचं हे स्मारक होत असताना आम्हाला खूप आनंद होतोय. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आपण याला निधी दिला. साहेब, ग्रामीण भागातला पहिला ब्रॉन्झचा पुतळा आज हा सिन्नर तालुक्यामध्ये या ठिकाणी उभारलेला आहे. आपल्याला माहिती नवीन पुतळ्याची उभारणी करताना परवानगी किती अडचणी येतात, परंतु त्याची निगा राखली पाहिजे. आणि आज या सिन्नर तालुक्यामध्ये जर अकरा एप्रिल असेल तर सर्वच तालुक्यातील मंडळी फक्त धोंडवीरनगर या ठिकाणी येऊनच महात्मा फुलेंना अभिवादन करतील, अशा पद्धतीची एक वास्तू या ठिकाणी उभी राहिलेली आहे. मला निश्चितपणाने आनंद आहे की माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या विनंतीला मान देऊन नव्हे तर महात्मा ज्योतिबा फुलेंचं पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी साहेब आणि ताई या ठिकाणी आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल मी मनापासून त्यांचे आभार मानतो.
सूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यासाठी आज नामदार भुजबळ साहेब, पंकजाताई मुंडे हे दोन्ही नेते आज इथं उपस्थित झाले. मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष नामदार आप्पासाहेब क्षीरसागर, खासदार आदरणीय हेमंतप्पा गोडसे, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष आणि या गटाच्या जिल्हा परिषद सदस्या आदरणीय शीतलताई सांगळे, पंचायत समितीच्या सदस्या आदरणीय सौ संगीताताई पावसे, आदरणीय कोंडाजी मामा आव्हाड, आदरणीय गिरीजी पालवे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, समोर बसलेले सर्व मान्यवर, माता भगिनी आणि बंधूंनो, एक अतिशय देखणा कार्यक्रम एक अतिशय देखण्या पण छोट्या गावात होत आहे, त्याबद्दल मनापासून समाधान होत आहे. आणि या कार्यक्रमासाठी आदरणीय भुजबळ साहेब आणि आदरणीय ताई आलेत, मला वाटतं हे आपल्या सर्वांसाठी एक आनंदाची गोष्ट आहे. ज्या माणसाचे विचार घेऊन ही दोन्ही माणसं काम करत आहेत त्यांच्याच हस्ते या पुतळ्याचं उद्घाटन होत आहे आणि म्हणून आपण सर्वजण आजच मोठ्या आनंदाने दिवाळी साजरी करत आहोत. मी माझ्या वतीने या दोघांचे स्वागत करतो आणि क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांना अभिवादन करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
च्या संकल्पनेतून आज या ठिकाणी या पुतळ्याचं अनावरण होतंय. असे आमचे सहकारी मित्र उदयजी सांगळे, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, मला असं वाटतं का निश्चितच आपल्या सर्वांसाठी एक दिवाळीची सुरुवात आणि आज या महापुरुष क्रांतीसूर्य ज्योती क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याचं अनावरण, मला असं वाटतं का आपली ही दिवाळीची सुरुवात निश्चितच चांगली होत आहे. आणि त्याचबरोबर ही जी संकल्पना आहे, जसं उदय भाऊंनी या ठिकाणी सांगितलं का पुतळ्याचं अनावरण करताना किती परवानग्या लागते आणि किती मोठी प्रक्रिया आहे, परंतु मला असं वाटतं का यांच्या या पुतळीच्या पुतळ्याच्या उभारणीमुळे निश्चितच त्यांचे जे विचार आहेत निश्चितच प्रेरणादायी आहेत आणि ते विचारांना घेऊन आपण सर्व चालत असतो. मला असं वाटतं का सर्वधर्म समभाव हा जो मंत्र फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांनी आपल्याला दिलेला आहे आणि त्यामुळंच आपण सर्वच भारतीय एकत्रित सर्व गुण्यागोविंदाने या ठिकाणी राहतो. आपण या पुतळ्याचं आज या ठिकाणी अनावरण होतंय आणि तेही आदरणीय भुजबळ साहेब आणि पंकजाताईंच्या साक्षीने त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी झालंय. मला असं वाटतं का ज्यांनी या त्यांच्या विचारांना चालना देण्याचं काम केलंय त्यांच्याच हस्ते या ठिकाणी अनावरण होतोय, हे देखील एक आनंदाची बाब आहे. मी आपल्या सर्वांना या निमित्तानं आपण सर्वांनी त्यांचे विचारांचं जर अवलोकन केलं तर निश्चित एक सुदृढ समाज, एक राज्य आपल्याला घडवता येईल आणि यासाठी आपण सर्वच जण या ठिकाणी प्रयत्न करू अशीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज राजकारणामध्ये मुंडे साहेबांच्या नंतर जसं तुमचा जर एक वर्ष तीनशे पासष्ट दिवसाचं असेल तर माझं एक वर्ष हे कदाचित शंभर दिवसाचं असेल, त्यामुळे माझं वय हे लवकर वाढलं आणि त्यामुळे मला या रांगेत बसावं लागलं येऊन, नाहीतर मुंडे साहेबांनी आपण एका रांगेत बसलेले दिसले असता नेहमी. पण दुर्दैवाने साहेबांच्या अकाली निधनानंतर त्यांच्या रोलमध्ये जाणं किंवा त्यांच्या भूमिकेत जाण्यासाठी माझी साईज, वय सगळ्या मान वाढवून घेण्यासाठी मलाही खूप कष्ट करावे लागले. आज कुठेही गेले की मुंडे साहेबांचं नाव सगळे भरभरून घेतात, भुजबळ साहेबही भाषणामध्ये उल्लेख करतात, जनताही अत्यंत आपुलकीने बघते. ही फार मोठी पुण्य आहे, ही फार मोठी संपत्ती आहे. आज आपण म्हणतो की छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र, हे नुसतं एक वाक्य नाही आहे भाषण करण्याचं. जेव्हा मी पहिलं भाषण माझं विधानसभेत करणार होते, मी मुंडे साहेबांना म्हटलं मी काय बोलू, त्यांनी सांगितलं सांगायचं हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. म्हटलं हे वाक्य तर सगळेच म्हणतात, पण त्यांनी सांगितलं सगळे म्हणत असले तरी आपण ते जगतो आणि त्याच्यामुळे त्या म्हणण्यामध्ये फरक आहे. नुसतं भाषण करणं महत्वाचं नाही. छत्रपती शिवराय नसते तर कदाचित आपण आज पारतंत्र्यामध्ये असतो, आपण हिंदवी स्वराज्यामध्ये नसतो. आज महात्मा ज्योतिबा फुले नसते तर कदाचित मी पंकजा मुंडे आपल्या समोर एवढी खंबीरपणे उभी राहू शकले नसते, कारण त्यांनी नुसतं समाजाला उत्थान करण्यासाठी स्त्रीचं शिक्षण आवश्यक आहे म्हणले नाही, तर स्वतः सावित्रीबाई फुलेंना, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंना अगदी शेणाचे चिखलाचे गोळे त्यावेळी समाजाच्या कंटकांनी खाऊ घातले, पण त्यांनी आपली आपलं ध्येय सोडलं नाही, आपले जे मशाल घेतली होती क्रांतीची ती सोडली नाही, म्हणूनच ते क्रांती सूर्य आणि क्रांती ज्योती आहे. खरं तर त्यांना भारतरत्न मिळावा ही मागणी जेवढी मला वाटतं भुजबळ साहेबांनी केली तेवढीच मुंडे साहेबांनी केली आणि तेवढीच मी वरचेवर करते. फार प्रतीक्षा लागू नये याच्यासाठी नक्कीच मी प्रयत्न करेन. आता मला तिथेही दिल्लीमध्ये दिल्ली दरबारी जास्त माझी उठबस वाढली आहे, तर नक्कीच मी त्याच्यासाठी प्रयत्न करेन, कारण हे मला वाटतं हे खूप आधी व्हायला पाहिजे होतं, कारण आपण ज्यांचं देणं लागतो ते आहेत शाहू फुले आंबेडकर. संविधान जर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं नसतं तर एवढी सहिष्णू सहिष्णू घटना आपल्या देशाला मिळाली नसती. छत्रपती शिवरायांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली नसती तर आज आपण आता इथे स्वतंत्र आपल्या देशामध्ये असे वावरलो नसतो. आणि महात्मा फुलेंनी जर आपल्याला शिक्षणाचा वसा घेतला नसता तर कदाचित आम्ही माय माऊली अशा आज सन्मानाने आणि स्वाभिमानाने वावरलं नसतं. आणि म्हणून हे पुतळे करणं, हे त्यांचे स्मारक करणं हे महत्वाचं आहे. नुसतं स्मारक करणं महत्वाचं नाही, तर त्यांना सांभाळणंही महत्वाचं आहे. त्या स्मारकांमध्ये खूप विचार असतात. ते केवळ एक राजकीय भांडवलासाठी केलेलं स्मारक नाही, हे विचारांसाठी केलेलं स्मारक आहे. आणि ते नक्कीच गावातले लोक या स्मारकाची स्वच्छता, या स्मारकाची सेवा आणि ह्या स्मारकाचं पुतळ्याचं पावित्र्य हे नक्की राखतील असा मला विश्वास आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना मी एक विनंती करणार आहे, भगवान भक्तिगडावरचा मेळावा कदाचित आपण पाहिला असेल दसऱ्याला, आणि त्या मेळाव्यामध्ये दरवेळी मी एक संकल्प करते. मागच्या वेळी मी स्त्री भ्रूण हत्येच्या विरोधात संकल्प केला होता, मुलीला जन्म घेऊ द्या आणि एक वर्षाची होईपर्यंत भगवान भक्तिगडावर धागा बांधायला मुलीला घेऊन या, आणि मुलींचा जन्मदर वाढण्यामध्ये खूप मोठी मदत करण्याचं योगदान देण्याचं मला भाग्य लाभलं. आता मी व्यसनमुक्तीचा नारा दिलेला आहे, तर माझी गावामध्ये सगळ्यांना विनंती आहे की ह्याच्यासाठी आपल्याला शिक्षण नाही दिलं महात्मा फुलेंनी आणि सावित्रीबाई फुलेंनी तो वसा नव्हता घेतला. आज आपण व्यसनमुक्ती या कार्यक्रमाकडे पण लक्ष दिलं पाहिजे, कारण देशातला तरुण हा व्यसनाधीन होत आहे आणि अशा वेळी आपण सर्वांनी पुढाकार घेऊन तो कार्यक्रम घेतला पाहिजे. तर नक्की आपण हा कार्यक्रम राबवाल या गावामध्ये, आणि मला अशी अपेक्षा आहे आणि व्यसनमुक्त तरुण करण्याची आपण सर्व अगदी या स्मारकाच्या समोर ती निर्णय घेऊन पूर्ण कराल, एवढीच मी आपल्याला एक विनंती, कारण पाहुण्याला काहीतरी द्यावं लागतं आणि आपण मला आहेर देण्यापेक्षा, शाल श्रीफळ देण्यापेक्षा हा कार्यक्रम राबवाल अशी मला आपल्याला विनंती करायची आहे.
अतिशय अडचणीच्या काळामध्ये आपण सगळे माझ्या पाठीमागे उभे राहिला. दहा बारा लाखापेक्षा मोठा जास्त मोर्चा निघाला नाशिकमध्ये. आम्ही आतमध्ये असताना, अडचणीत असताना आपण बसेस घेऊन तिकडे आलात उन्हातानामध्ये, आणि सातत्यानं जे आहे भुजबळ कुटुंबियांना त्यांच्या पाठीमागे हे गाव उभं राहिलंय. मी आपले आभार मानावे तेवढे थोडेच आहे, कारण संकट काळामध्ये फार अडचणीत होतं, कोण आपलं कोण फक्त कामापुरतं आलेलं, हे सगळं जे आहे आपल्याला त्या काळामध्ये समजतं. एक चांगलं एका शायराने म्हटलंय, वक्त दिखाई नहीं देता, वेळ काही दिसत नाही, वक्त दिखाई नहीं देता मगर वक्त बहु कुछ दिखा देता है.
ती वेळ जे आहे ते सगळ्यांना दाखवते की काय कुठे आहे ते. वेळ दिसत नाही पण वेळ दाखवते आपल्याला. अपनापन तो हर कोई दिखाता है. अपनापन, आम्ही तुमचे आम्ही तुमचे. अपनापन तो हर कोई दिखाता है, पर अपना कौन है ये वक्त दिखाता. आपण म्हणतो हा माझा तो माझा तो आम्ही आम्ही तुमचे आम्ही तुमचे, पण कोण आपला आहे ते वक्त वेळ दाखव. आणि म्हणून तुम्ही जे आहे जे त्या परिसरातील लोकांनी माझ्यावर प्रेम केलं त्याबद्दल मी खरोखरच आपला मनापासून आभार मानतो. छत्रपती शिवराय राज्यक्रांतीचे, ज्यांनी राज्यक्रांती केली संपूर्ण देशामध्ये, आणि महात्मा ज्योतिराव फुले यांनी सामाजिक क्रांती केली. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा सगळ्या मावळ्यांना, बारा बलुतेदारांना, हिंदू मुसलमानांना सगळ्यांना घेऊन स्वराज्य मिळवलं. स्वराज्यामध्ये ते कसं असावं हे त्यांनी दाखवून दिलं. निघालेल्या फौजेला सांगणारा आमचा राजा की शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला सुद्धा हात लावता कामा नये, एवढ्या लहान लहान सूचना त्यांनी दिल्या. आता दिवाळी आलेली आहे, परंतु त्यावेळेला महाराजांनी सांगितलं की आपल्या कोठार असतील, धान्याचे कोठार असतील किंवा आणखीन तोफखाना असेल, तिथे आपण जे दिवे लावतो, वात लावतो, त्या वाती विझवून टाका, नाहीतर एखादा उंदीर ती वात इकडे तिकडे घेऊन जाईल आणि आपल्या प्रजेचं नुकसान होईल. एवढं बारकाईनं सांगणारा हा राजा होता. म्हणजे फक्त लढाईच्या मैदानावर चातुर्यानं विजय मिळवले ही गोष्ट वेगळी, पण राज्य हातात आल्यानंतर ते कसं करावं हे सुद्धा त्यांनी दाखवून दिलं. तसंच महात्मा ज्योतिराव फुले पाच हजार वर्षापासून ज्यांनी तुमचा आमचा शिक्षणाचा अधिकार हिरावून घेतला होता, फक्त उच्चवर्णीय जे आहेत आमच्या ब्राह्मण बंधू जे आहेत त्यांना शिकण्याचा अधिकार, आमच्या ब्राह्मण भगिनींना सुद्धा शिकण्याचा अधिकार नव्हता, कारण त्या महिला आहेत. तर या सगळ्यांच्या विरुद्ध आवाज पहिल्यांदा उठवला देशामध्ये ते महात्मा ज्योतिराव फुले यांनी.
त्यांनी सांगितलं शिक्षणाचा अधिकार आज सगळ्यांचा आहे, बहुजनांचा, दलितांचा, आणि सांगितलं तो आमच्या मुलींचा सुद्धा आहे. आणि म्हणून सावित्रीबाई फुलांना त्यांनी शिकवलं. सावित्रीबाई फुले पहिल्या विद्यार्थिनी, सावित्रीबाई फुलांनी शाळा काढली, सावित्रीबाई फुलेंनी मुलींची शाळा काढली, त्या पहिल्या शिक्षिका झाल्या, पुढे मुख्याध्यापिका झाल्या. त्या पहिल्या मुख्याध्यापिका या देशातल्या ज्या एक महिला जी आहे झाली. व त्यासाठी त्यांनी सांगितलं आपल्या पंकजाताईंनी कितीतरी कष्ट घ्यावे लागले, दगड धोंडे खावे लागले, कारण आपल्याच लोकांनी हे चुकीचं आहे, अंधश्रद्धेमध्ये आपण गाडलेले लोक, हो हो मुलींना असं शिकवतो, मुलींना असं करायचं नाही, ते करायचं नाही, हे करायचं नाही, याला शिवायचं नाही, त्याला शिवायचं नाही, या दलित समाजाचं याची सावली घ्यायची नाही, याला पाणी पाजायचं नाही, हे सगळं मानवतेच्या विरुद्ध असलेल्या सगळ्या गोष्टींना महात्मा ज्योतिराव फुलांनी तोंड फोडलं. म्हटलं नाही, आपल्या स्वतःच्या वाड्यातला हौद त्यांनी जे आमच्या दलित बांधवांसाठी खुला केला, त्यांना शेजारी जेवायला बसवलं, स्वतः जेवायला बसले आणि पोटाशी सगळ्यांना धरलं. त्यांनी त्या कुणाचा द्वेष केला नाही. त्यांच्या एका अखंडामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की हे सगळे जे आहे, दलित असतील, ब्राह्मण असतील, मुस्लिम असतील, ह्या सगळ्यांना जे आहे पोटाशी धरा, सगळ्यांना जवळ करा. ही सगळी माणसं आहेत, त्या माणसांसारखं त्यांच्या बरोबर. आणि म्हणून आज मी तुम्हाला म्हणजे महात्मा ज्योतिराव फुल्यांनी फक्त एवढंच सांगितलं असं नाही हो, शेती कशी करावी ते महात्मा ज्योतिराव फुल्यांनी सांगितलं. तिकडे पुण्याला धरणं बांधली, खडकवासला अमके तमके पाणी, त्यांनी सांगितलं ब्रिटिश लोकांना की पाण्याचं व्यवस्थापन केला करा, त्यांनी धरणं बांधली, कॅनॉलने पाणी सोडलं, शेतकरी पाणी घ्यायला तयार नाही, म्हणजे हे शिळं पाणी आहे साठवून ठेवलेलं, शेती खराब होईल. त्यांनी स्वतःची शेती घेतली त्या कॅनॉल, आणि मग वर्षाला तीन तीन चार चार पिकं काढली आणि ते रंगीत कापूस सुद्धा काढून दाखवला. आणि मग लोकांचं म्हटलं अरे हे खरं होय, पाण्याने तर चांगलं येतंय शेत, मग काय वापरायला. आणि आता माझ्याकडे कालवा पाहिजे, माझ्याकडे कालवा पाहिजे, इकडे वळवा तिकडे वळवा. पण ते त्यावेळेला महात्मा ज्योतिराव फुल्यांनी सांगितलं झिरपे तलाव बांधा. हे झिरपे तलाव म्हणजे तुमच्या आमच्या जे पाझर तलाव आहेत ना, तेच झिरपे तलाव. आरक्षण मिळालं तेही आपल्याला समजलं नाही एवढं काही, फक्त छगन भुजबळ शिवसेना सोडून तिकडे गेला आणि शरद पवारांच्या बरोबर जालन्याला जे आहे मिटिंग झाली, सगळे होते सगळ्याकडचे सगळ्या, आणि आरक्षण आपल्याला मिळालं, सोपं मिळालं ना, त्याची किंमत काही नाही. हर चीज की कीमत वक्त आने पर पता चलता है.
हर चीज की कीमत वक्त आने पर पता चलता है. या हवेमध्ये जे आहे आपल्याला ऑक्सिजन मिळतो फुकट, मुफ्त मुफ्त में मिलता हुआ ऑक्सीजन अस्पताल में बहुत महंगा बिकता है. हे करोना झालं पळता तिकडे ऑक्सिजन ऑक्सिजन ऑक्सिजन. आणि आता एवढा सगळा चांगला ऑक्सिजन आहे तो जरा भरून घ्यावा, थोडं जरा प्राणायाम करावे, जरा व्यायाम करावा. हे फुकटचा ऑक्सिजन त्याची किंमतच नाहीये. त्याचं फुकट मिळालं आपलं जे ओबीसीचं आरक्षण किंमतच नाहीये. आता जरा कळायला लागलं की अरे यातून नुसतं राजकीय आरक्षण तर आहेच, पण पुढे कदाचित आपल्याला शिक्षणातून आपल्याला आरक्षण मिळालं, आपल्याला नोकरीतून आरक्षण मिळालं, त्याचं काय होणार आहे? तर ह्या सगळ्या ह्याच्यातून, आणि तुम्हाला खरं सांगतो, आज गोपीनाथराव जर असते तर हे एवढे प्रॉब्लेम निर्माण झालेही नसते. पण तशी जे आहे भारत सरकारकडून इकडून तिकडून जे आहे ते आम्ही सगळ्यांनी बसून निश्चितपणे मार्ग काढू शकलो असतो. परंतु आज भारत सरकारमध्ये सुद्धा त्या तोलामापाची माणसं बोलणारे तिथे गेले कोण दिसत नाही की जे ओबीसीच्या बाजूने बोलते. म्हणजे ते असते तर बऱ्याच गोष्टी झाल्या नसत्या, आम्हाला अडचण जास्ती काही झाली नसती. अहो भावा भावासारखं आमचं प्रेम होतं आणि त्यांनी तर ओपन झाले मागे बा कुठलीही जरी असला माझा पक्षविक्ष, परंतु छगन भुजबळ माझे नेते आहेत ओबीसीचे, संपला विषय. आणि त्या पद्धतीने आम्ही मागलो. आता आज सुद्धा आम्ही या पंकजाताई आम्ही आज सकाळपासून तिसरा कार्यक्रम आहे, ते असं ते तसं ते तसं नाही असं म्हटलं काही नाही, हे सगळं बरोबर आहे. हा असं तसं काही नाही. हा का आपला जो महत्वाचा जो मुद्दा आहे सामाजिक सेवेचा आहे, त्या मुद्द्यावर आम्ही सगळे एक आहोत. आमचा पक्ष वेगळा वेगळा असू शकतो, परंतु ओबीसीच्या बाबतीमध्ये, फुले शाहू आंबेडकरांच्या बाबतीमध्ये, छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये आमची विचारधारा एक आहे. पण त्याच्यामध्ये कोणाला शंका घेण्याचं काही कारण नाही. आणि यापुढे सुद्धा जोपर्यंत हे ओबीसीचे प्रश्न शंभर टक्के जे आहे सुटत नाही, ओबीसीची जनगणना झाली पाहिजे, ओबीसीची जी हे आरक्षण आहे हे घटना दुरुस्तीने झालं पाहिजे, या अशा आमच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आता आपण सगळे, आपण सर्व ओबीसी पर्व.
आपण सगळे एक आहोत. काय आपल्या कामासाठी, आपल्या लढाईसाठी, आपल्या मुलांच्या भविष्यासाठी आपल्या सगळ्या ओबीसी सर्व आपण सर्व आपण सर्व.
आपल्या शहरात सुरू झाली आहे व्यापारी, दुकानदार, व्यावसायिक यांच्यासाठी एक अर्थवाहिनी S A G L Nidhi limited. मुख्य कार्यालय अथर्व कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, हॉटेल अजिंक्य ताराजवळ, सरदवाडी रोड, सिन्नर, जिल्हा नाशिक. आमच्याकडील उपलब्ध सुविधा: zero balance saving account, digital banking, R T G S, N E F T, I M P एसद्वारे मोबाईलने पेमेंट ट्रान्सफर सुविधा, मोबाईल बँकिंग तसेच इंटरनेट बँकिंगही उपलब्ध. व्यापाऱ्यांसाठी त्वरित दोन लाखापर्यंत कर्ज सुविधा उपलब्ध. कमीत कमी कागदपत्रे, त्वरित प्रोसेसिंग तसेच अल्पबचत पावतीद्वारे परतफेडीची सुविधा, पिग्मी लोन, गोल्ड लोन तसेच लोन अगेन्स्ट प्रॉपर्टी मिळवण्याची सुविधा. आता याबरोबरच आपल्या गुंतवणुकीवरही मिळवा आकर्षक परतावा. S A G L fix deposit योजना, एस ए जी एल धनवृद्धी, याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांसाठी मासिक पेन्शन योजना, एस ए जी एल आधार, ज्येष्ठ नागरिकांसाठी खास मोबाईलने खाते वापरण्यासाठी विशेष मोबाईल ॲप सुविधा. Sponsored by Shankar Awhad group limited.